रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण श्रावणी पोळा त्याचबरोबर पिठोरी अमावस्या कधी आहे, त्या दिवशी काय करावं व काय करू नये ही संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा, पिठोरी अमावस्या ही बावीस तारखेला आलेली आहे. बावीस तारखेला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होत आहे, तर तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी ही तिथी संपत आहे. त्यामुळे बावीस ऑगस्टला आपण पिठोरी अमावस्या ही साजरी करणार आहोत. आता तुम्हा सगळ्यांना माहित आहे, अमावस्येच्या दिवशी बरेच प्रकारचे उपाय देखील केले जातात. अमावस्या हा दिवस पितरांना समर्पित आपण करत असतो. पितरांची सेवा, पितरांची उपासना या दिवशी केल्याने आपले पित्र शांत होतात असं म्हटलं जातं. आपले पितरांना जर काही कष्ट, काही त्रास होत असेल आणि या दिवशी जर आपण त्यांची सेवा केली तर त्यापासून त्यांना मुक्ती मिळते असं देखील सांगितलं जातं. तर बघा, पितरांची सेवा करायला विसरायचं नाही. तर आपण बावीस तारखेला पिठोरी अमावस्या आहे, तर या दिवशी बैलपोळा देखील असतो. कोणत्या कोणत्या भागामध्ये, नागपूर साईडला म्हणजे विदर्भ साईडला श्रावणी पोळा केला जातो, तर कोणत्या भागामध्ये पुण्या साईडला भाद्रपद पोळा केला जातो, म्हणजे भाद्रपद महिन्याच्या अमावस्येला केला जातो, तर विदर्भामध्ये श्रावण महिन्यातल्या अमावस्येला पोळा हा सण साजरा केला जातो. बघा, आपल्याकडे बैल नाही म्हणून आपण पोळा सण करायचा नाही का, तर अजिबात नाही. आपल्याला या दिवशी बैलांची पूजा करायची असते. आमच्या गावाकडे मातीचे बैल बनवून त्याची पूजा केली जाते. त्याचबरोबर बैलांप्रती आदर म्हणून या दिवशी बैलांकडनं कुठलंही काम केलं जात नाही. या दिवशी त्यांना स्वच्छ धुवून त्यांना छान शृंगार केला जातो, त्यांना सजवलं जातं आणि त्यांना महादेवाच्या मंदिरात वगैरे नेलं जातं. तर ही गावाकडे प्रथा आहे. आणि बघा, जी राखी आपण रक्षाबंधनला बांधतो ती राखी या दिवशी बैलांच्या पोळ्यावर टाकण्याची आमच्याकडे प्रथा आहे. रक्षाबंधनाची राखी ही श्रावणी पोळ्याला अमावस्येला सुटते असं म्हणतात. आता बघा, या दिवशी आता शहरामध्ये बघा, मी तरी काय करते, मातीचे बैल विकत आणते आणि तुम्हाला जे स्क्रीनवर दिसत आहे तशा पद्धतीने. आणि आमच्याकडे श्रावणी पोळा म्हणजेच पिठोरी अमावस्येच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, कारण या दिवशी श्रावण महिना संपतो. त्यामुळे आम्ही या दिवशी पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक करतो आणि त्याचा नैवेद्य दाखवतो. बैलांना देखील या दिवशी पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो आणि बैलांची पूजा केली जाते. तर मी घरच्या घरीच मातीचे बैल आणून त्यांची पूजा करत असते. त्यांना बेल वगैरे अर्पण करायचं, फुलं वगैरे अर्पण करायची. आता बघा, बैलांप्रती आदर म्हणून आपण हे करत असतो. आणि बैल हा तुम आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की किती आपल्या जीवनामध्ये, शेतीमध्ये किती उपयोगात येतो. तर बघा, आता अमावस्येच्या दिवशी काय करावं, तर अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घराची आधी सगळी साफसफाई करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला गोमूत्र, पाण्यामध्ये गोमूत्र, हळद आणि मीठ टाकून संपूर्ण घरामध्ये ते पाणी शिंपडायचं आहे किंवा त्यांनी तुम्ही फरशी पुसली तरीही चालेल. आपल्या अंगणामध्ये सुद्धा आपल्याला हे मिठाचं, गोमूत्राचं पाणी शिंपडायचं आहे, हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. आणि बघा त्याचबरोबर आपल्याला या दिवशी उंबऱ्याला हळदीचं लेपन देखील करायचं असतं. या दिवशी आपण माता लक्ष्मीची देखील सेवा करत असतो. मात्र या दिवशी पितरांची सेवा करायला आपण विसरायचं नाही. या दिवशी तुम्ही पिंडदान, तर्पण विधी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं असतं आणि या दिवशी महादेवाची देखील उपासना केली जाते, कारण महादेवाच्या शिवपिंडीवर काळे तीळ अर्पण केले जातात. त्याचबरोबर बघा मुलांची दृष्ट उतारे याच दिवशी काढले जातात. त्याचबरोबर आपण आपल्या दारा घराच्या बाहेर कोहळा देखील याच दिवशी लावू शकतो. अमावस्येला उतारे कसे काढावे, मुलांची दृष्ट कशी काढावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेच. त्याचबरोबर बघा या दिवशी आपल्याला कुणाहीकडनं म्हणजे आता तुम्हाला असं बाहेरचे व्यक्ती ज्यांना तुम्ही ओळखत नाही त्यांच्याकडनं तुम्ही शक्यतो पांढरी मिठाई, पांढऱ्या गोड वस्तू खाणं टाळायचं आहे. या दिवशी शक्यतो परान्नच तुम्ही टाळायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण कुठल्याही नवीन वस्तूंची खरेदी करत नाही आणि या दिवशी आपल्या घराची आपण स्वच्छता, साफसफाई करत असतो. त्याचबरोबर बघा या दिवशी प्रत्येक स्त्रीने आपल्या मुलांसाठी चौसष्ट योगिनी हे व्रत करायचंच असतं. तर यावेळेस कसं झालंय, अमावस्या शुक्रवार आलेला आहे, आपलं जरी जिवंतिकेचं पूजन देखील असतं. तर चौसष्ट योगिनी व्रत हे कसं करावं याचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. प्रत्येक आईने चौसष्ट योगिनी व्रत हे आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी करायचं असतं. त्याचबरोबर बघा आपल्याला पितरांची सेवा करायची असते. म्हणजे तुम्ही पितृअष्टक, पितृस्तुती, दक्षिणेला तोंड करून तुम्ही पितृअष्टक, पितृस्तुती म्हणू शकता. त्याचबरोबर तुम्ही पितरांना तर्पण देखील, तर्पण विधी सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. त्याचबरोबर तुम्ही पितरांना दक्षिणेकडे अर्घ्य देखील देऊ शकता. पाण्यामध्ये काळे तीळ टाकून तुम्ही ओम पितृदेवताय नमः म्हणून दक्षिणेला तोंड करून पितरांना अर्घ्य द्यायचं असतं. त्याचबरोबर पितरांच्या नावाने आपल्याला दिवा देखील लावायचा असतो. पितरांची सेवा ही करायलाच पाहिजे. बघा जेव्हा आपल्याला असं वाटतं की म्हणजे तुम्हाला सकाळी सकाळी म्हणजे जर असं दचकून जाग येत असेल किंवा तुम्हाला स्वप्नामध्ये तुमचे पित्र दिसत असतील, जर ते हसत असतील तर तर उत्तम आहे. पण जर तुम्हाला तुम्हाला असं असतील तुमचे पित्र म्हणजे पूर्वज स्वप्नात आले आणि ते नाराज आहेत किंवा ते शांत शांत आहेत तर तुमच्याकडनं त्यांची सेवा होत नाहीये असं तुम्ही समजायचं. आणि पितरांची म्हणजे तुम आपण आपल्या पितरांच्या शांतीसाठी ते स्वप्नात येवो न येवो कशासाठी त्यांचा आशीर्वाद आपल्या घरावर टिकून राहावा, आपल्यावर त्यांचा कृपादृष्टी चांगली कृपादृष्टी असावी, त्यासाठी आपल्याला पितरांची सेवा करणं गरजेचं असतं. कारण पितृदोष हा खरंच खूप वाईट असतो. बघा आपण पितरांची सेवा जेवढी जास्त कराल तेवढं आपल्या घरामध्ये सुखशांती ही नांदते. त्यामुळे आपल्याला अमावस्येच्या दिवशी तरी पितरांची सेवा ही आवर्जून करायचीच आहे.
त्याचबरोबर आपल्याला बैलांची पूजा देखील करायची आहे. आणि जेही आपल्याला आपल्या घरावर नजर वगैरे लागली असेल किंवा आपल्या मुलांची नजर तुम्हाला काढायची असेल, आपल्या घराची उतारे वगैरे तुम्हाला काढायचे असतील तर यासारखा चांगला दिवस नाही. त्यामुळे तुम्ही बावीस तारखेला संध्याकाळी सगळे उतारे काढू शकता, नजर दोष वगैरे काढू शकता. आता तुम्हा सगळ्यांना असं वाटेल की जेव्हा जिवंत आहेत तेव्हा सेवा करा ना, गेल्यावरती सेवा करून काय उपयोग. तर एक गोष्ट मला सगळ्यांना सांगायची आहे की पितृदोष हा तीन पिढ्यांचा लागत असतो. तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. जोपर्यंत आपल्यासोबत आपली वडीलधारी माणसं आहेत त्यांची सेवा आपण करायलाच पाहिजे, पण प्रत्येक पिढीची सेवा करणं आपल्याला जमत नाही. पितृदोष हा तीन पिढींचा लागत असतो आणि स्त्रियांना तर तो माहेरचा आणि सासरचा दोन्हीकडचा लागत असतो. त्यामुळे बघा, तुमच्यापैकी बऱ्याच महिलांना असं होत असेल की अमावस्या आली, पौर्णिमा आली की खूप चिडचिड होते, खूप त्रास होतो. त्याचबरोबर शनी अमावस्या, सोमवती अमावस्या आली की जास्तच आपल्याला कुठे कुठे आजारीच पडणार, तर कधी कुठं आपल्याला काही होणार किंवा आपले आपलं मन शांत राहत नाही, आपल्या मुलांवर, पतीवर, आपल्या घरातल्यांवर चिडचिड होते. बघा, त्यासाठी प्रत्येक महिलेने अमावस्येच्या दिवशी आवर्जून पितृसेवा करा. तुमच्याच्याने काही नाही जमलं ना, तुम्ही पितृअष्टक, पितृस्तुती दक्षिणेला तोंड करून बसा. आणि बघा, पितरांना पितरांची सेवा करायला जेव्हा आपण बसत असतो ना, तर ते जे आसन आहे, जसं आपण पूजेला आसन घेऊन बसतो तसं पितरांचं आसन हे वेगळंच ठेवायचं असतं. तर दक्षिणेला तोंड करून तुम्ही फक्त पितृस्तुती आणि पितृअष्टक जरी म्हटलं आणि त्यांना तुम्ही अर्घ्य जरी दिलं ना तरी खूप झालं, आणि त्यांच्या नावे एक तुम्ही दिवा लावायचा. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची या दिवशी देखील पूजा केली जाते. तर या दिवशी सोमवती अमावस्या सॉरी अमावस्येच्या दिवशी, पिठोरी अमावस्येच्या दिवशी कोणते कोणते उपाय करावे त्याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करीलच. पण मला महिलांना आणि सर्वांना आवर्जून सांगायचं आहे की बघा, आपल्याला कधी कधी स्वप्नामध्ये देखील आपले पितर दिसतात, ते फक्त आपल्याकडे बघत असतात, काही बोलत नाहीत, किंवा मग ते रडत असतील तर खरंच आपल्या म्हणजे ते आपल्यापासून तृप्त नाहीयेत, आपण कुठेतरी कमी पडतोय त्यांची सेवा करण्यामध्ये. त्यामुळे बघा, आपले पितर कष्टामध्ये आहेत असं आपल्याला जर ते स्वप्नामध्ये दिसत असतील तर आपले पितर कष्टामध्ये आहेत असं आपण समजायचं आणि जेवढी जास्तीत जास्त सेवा आपल्याला त्यांची होईल तेवढी आपण करायची. तुमच्या म्हणजे परिवारातील एखादी व्यक्ती मृत पावली तर तिचं वय लक्षात घेऊन त्याच गरजू व्यक्तीला, तशा गरजू व्यक्तीला, त्या वयाच्या गरजू व्यक्तीला तुम्ही काळे कपडे सॉरी काळी छत्री, कपडे आणि गरजेच्या ज्या वस्तू आहेत किंवा पाणी, अन्न हे तुम्ही त्यांना अमावस्येच्या दिवशी नक्की दान करा. तुमच्या पितरांच्या नावे दान करा. पितरांना सांगून करा की मी हे तुझ्यासाठी करत आहे. पितरांना तृप्ती मिळावी. पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं तुम्ही दक्षिणेला तोंड करून अर्घ्य द्या. त्याचबरोबर तुम्ही दक्षिणेला तोंड करून एक दिवा लावा. बाकी अजून काय काय उपाय करायचे ते तुम्हाला नक्की सांगेल, पण तुम्ही सगळ्यांनी एक लक्षात घ्या की पितरांची सेवा आपल्याला दर अमावस्येला ही केलीच गेली पाहिजे.